Pune Hadapsar संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याच्या स्वागतासाठी हडपसर आणि मांजरी परिसर सज्ज झालाय. रविवारी 22 रोजी हा सोहळा पंढरपूरकडे प्रस्थान ठेवणार असून शहर हद्द पार करून ग्रामीण भागात प्रवेश करताना हडपसरमध्ये हजारो भाविकांचा ओघ अपेक्षित आहे. महापालिका आणि पोलीस प्रशासनाने यासाठी काटेकोर नियोजन केलं असून भाविक आणि वारकऱ्यांसाठी स्वच्छता, पाणी, आरोग्य आणि सुरक्षिततेच्या सुविधा पुरवल्या जात आहेत. ज्ञानेश्वर महाराज पालखी गाडीतळवरून सासवड रस्त्यानं तर तुकाराम महाराज पालखी सोलापूर रस्त्याने प्रस्थान ठेवणार आहे. दोन्ही मार्गावर डागडुजी, सुशोभीकरण, औषध फवारणी आणि पोलीस बंदोबस्ताचे मजबूत नियोजन करण्यात आलंय. पोलीस यंत्रणेमध्ये 91 वॉच टॉवर, 2 ड्रोन, 4 मदत केंद्र, 410 अधिकारी आणि स्वयंसेवकांचा समावेश आहे. पालिकेने 859 सफाई कर्मचारी, 300 फिरती शौचालये, 25 घंटागाड्या, 2 हिरकणी कक्ष, आरोग्य दवाखाने अशी भव्य यंत्रणा उभारली आहे. संपूर्ण सोहळा सुरक्षित, सुव्यवस्थित आणि भाविकांसाठी आनंददायी होण्यासाठी सर्व विभाग सज्ज आहेत. शेती म्हणजे केवळ व्यवसाय नाही तर श्रद्धा. आधुनिक तंत्रज्ञान, दर्जेदार उत्पादने आणि शाश्वत विकासासाठी समर्थ क्रॉप केअर. उद्योजक डॉक्टर प्रशांत गवळी यांच्या संकल्पनेतून स्थापन कंपनी. दर्जेदार बियाणं, पीक संरक्षण उपाय, जागतिक नामांकन प्राप्त तंत्रज्ञान आणि जागतिक बाजारपेठेत संधी. नवा शेतीचा विचार, भविष्याकडे वाटचाल. ग्रामीण भारताला मिळतोय नवा आत्मविश्वास. समर्थ क्रॉप केअर, तुमच्या शेतीसाठी, तुमच्या भविष्यासाठी.